नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर finally B Ed cap process आहे ती सुरू झाली आहे. तर याचं शेड्यूल साधारणतः महाराष्ट्रातील आणि अदर कॅन्डिडेट आहेत तर यांना तेरा तारखेपासून ते वीस जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. त्याचबरोबर N R I, O C I, P I O, त्यानंतर F N S, C I W G C candidate आहेत त्यांना तेरा तारखेपासून ते तेरा ऑगस्टपर्यंत अर्ज करता येतील. आणि त्यानंतर स्क्रुटिनी दोन प्रकारे आहे. तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करून तुम्ही स्क्रुटिनी करून घेऊ शकता. तर यामध्ये ई स्क्रुटिनी आहे, तुम्हाला मला सेंटरवरती जाण्याची गरज नाही, त्याला ई स्क्रुटिनी म्हणतात. तर यासाठी तेरा तारखेपासून ते चोवीस जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्याचबरोबर फिजिकल ई स्क्रुटिनी, ज्यांना ऑनलाईन स्क्रुटिनी करायची नाही आहे, जे फिजिकली स्क्रुटिनी डॉक्युमेंट तुम्हाला एक ठराविक सेंटर उपलब्ध करून दिले जातात, त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला ही स्क्रुटिनी करायची आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. यासाठी देखील कालावधी तेरा तारखेपासून ते सोळा ऑगस्टपर्यंत देण्यात आलेला आहे. त्यानंतर लक्षात घ्या, पहिली जी अल्फाबेटिकली मेरिट लिस्ट लागणार आहे ती सव्वीस तारखेला लागणार आहे. त्यानंतर उमेदवारांच्या आक्षेप आणि ग्रीवन्स या यादीवरती विचार घेतला जातील सव्वीस ते एकोणतीस जुलैपर्यंत. आणि त्यानंतर पहिल्या राऊंडकरता जी मेरिट लिस्ट आहे ती दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे हे शेड्यूल आहे आणि ऑनलाईन अर्ज देखील सुरू झाले आहेत. तर लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.